श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रंगदेवता माता की जय. अंबा माता की जय. हर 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 महादेव हरी पांडुरंग हरी.
आज मोक्षदा एकादशी आणि या दिवशीच भगवंत श्रीकृष्णाने आपल्याला गीता सांगितलेली आहे. गीता जयंती म्हणून आज गीता जयंती आपण साजरी केलेली आहे. तर अशा ह्या पवित्र दिवशी आज 1 डिसेंबर 2025 आणि 25च आहे. अशा ह्या दिवसामध्ये आज सकाळपासून आपण छानच कार्यक्रम केलेला आहे. सकाळी सकाळी आपण काय केलं तर पारायण केलेलं आहे, गीतेचं पारायण केलं. या पवित्र दिवशी गीतेचं पारायण झालं, नंतर हरिपाठ झाला आणि ह्या नंतर आता भजन. तर भजन आपण आहे ना की आमच्या मुक्ताताई, तुम्ही मॅडम म्हणताय पण मी मुक्ताताई म्हणतो, आपल्या ज्ञानेश्वराच्या पण मुक्ताताई होत्या. तर अशा ताईने आज त्यांच्या वाढदिवसा निमित्त एक सुंदर असं भजन आपल्याच संकुलातील निसर्ग ग्रीन संकुलातील महिला व मुक्ताताई त्याने सुंदर असं भजन, सुश्राव्य असं भजन केलेलं आहे. आणि खरंच आपण कसं माहितीये का की आपण आभार माना तर कमी होतं, म्हणजे आभार मानू नये असं म्हणतात ना, आभार व्यक्त करणं, पण मला आभार व्यक्त करायचेच आहेत का तर असं आपल्या संकुलामध्ये भजन मंडळी म्हणजे महिला भजन मंडळी, तसेच आपल्याकडे ऑर्केस्ट्रा, आता आपण सिंपतीचा पण ऐकलं होतं. तर असं हे आपलं संकुल, असं या संकुलामध्ये सगळ्या तऱ्हेचे लोक आहेत आणि आपल्याला आपण भाग्यवान आहेत की आपल्याला हे मंदिर भेटलं यावर्षी आणि आपण असे छान छान कार्यक्रम करतो. खरं म्हणजे तर ही आपल्याला एक देणगी आहे, म्हणजे भगवंताची देणगी आहे. तर आपण असंच मी सगळ्यांना सांगतो की ताईंना यश लाभो, त्यांचं हे मंडळ खूप नावा कीर्तीला येऊ दे असे मी भगवंताकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द इथेच पुरे करतो. ताई, वाढदिवसाची शुभेच्छा.
धन्यवाद.